राज्यात पंधरा ठिकाणी पंधरापैकी तेरा ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाणाचा सामना.
हिंदुत्ववाद ज्या उद्धव ठाकरेंनी सोडला, हिंदुत्ववादाची लढाई सोडली, अफजल खानाच्या कबराला सुशोभित करणे, याकूब मेननच्या कबरीला सुशोभित करणे, हे सारे कामं उद्धव ठाकरेंनी केले. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, स्वतंत्रवीर सावरकरांचा अपमान होताना बघितला. उद्धव ठाकरेंनी सनातन हिंदू धर्माला संपवण्याची भाषा करणाऱ्या उदयनिधी स्टालिनचा हात पकडला. उद्धव ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्री होण्याकरता, मुलगा मुख्यमंत्री होण्याकरता काँग्रेसचे विचार स्वीकारले आणि काँग्रेसचा जाहीरनामा उद्धव ठाकरेंनी मान्य केला. काँग्रेसचा जाहीरनामा गोवंश हत्याला सपोर्ट करतो आहे आणि गोवंश हत्याला सपोर्ट करणारा जाहीरनामा उद्धव ठाकरेंनी मान्य केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता बोलण्याचा काही अधिकार राहिला नाही. शंभर टक्के मोदीजींच्या या वादळामध्ये महाविकास आघाडी ही या निवडणुकीत तुम्हाला दिसणार नाही आणि प्रचंड मोठी मोदींच्या नेतृत्वातलं यश या महाराष्ट्रात मिळणार आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची मानसिक स्थिती ही जी कमजोर झाली आहे, त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांचं मंत्रीपद गेलं, सत्ता गेली आणि सत्तेसाठी हपापलेले लोक हे पुन्हा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या उरावर येऊ पाहतात आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेलाही कळतं आहे की या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सोळा तास काम करणारा नेता पाहिजे. जो मुख्यमंत्री सोळा तास अठरा तास महाराष्ट्राकरता देईल अशा मुख्यमंत्र्याची गरज असतं. पण महाराष्ट्राने असा मुख्यमंत्री बघितला उद्धव ठाकरे नावांचा की ज्यांच्या खिशात पेन नाही, जे कधी मंत्रालयात दोन दिवसाव्यतिरिक्त आले नाही अडीच वर्षात, अडीच वर्षात दोन दिवसच ते विधानमंडळात आले. कधी त्यांनी उत्तर महाराष्ट्र आणि कुठल्याही जळगावच्या विकासाकरता हातभार लावला नाही. शेतकरी शेतमजुराला वाऱ्यावर सोडलं. कोरोनाच्या संक्रमणामुळे उद्धव ठाकरे पडून गेले. त्यामुळं उद्धव ठाकरेंचा हा नकारात्मक एक संदेश जनतेमध्ये आहे आणि लोकनेता म्हणून उद्धव ठाकरे कधी जनतेमध्ये वावरले नाही, कधी होते नाही. त्यांनी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जे काही त्यांनी कमवलेले मूल्य होते त्याच्यावर राजकारण केलं. पण आता लोकांना कळलं आहे की जे बाळासाहेबांना अपेक्षित नव्हतं ते उद्धव ठाकरेंनी केलं. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस पार्टीशी ज्या दिवशी जावं लागेल त्या दिवशी मी दुकान बंद करून टाकेल. आता उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत दुकान उघडलं, त्यामुळं बाळासाहेबाच्या विपरीत विचारावर उद्धव ठाकरे काम करतात आहे. त्यामुळं महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेला मदत करणार नाही. उद्धव ठाकरेच्या मशालला मत देणं म्हणजे राहुल गांधीला मत देणं आहे, उद्धव ठाकरेच्या मशालला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे, हे जनतेला समजलं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे गोवंश हत्याला मत देणं आहे, असं स्पष्ट मत या महाराष्ट्रात झालं आहे. महाराष्ट्रामध्ये मोदीजी मत मागता आहेत ते पंतप्रधानाचे उमेदवार आहे. काँग्रेस मत मागू शकत नाही, कारण काँग्रेसचा प्रधानमंत्री राहुल गांधी दोनशे चाळीस सीट लिहितात लढतायत. दोनशे चाळीस सीट लढणारा प्रधानमंत्री कसा होईल? म्हणजे दोनशे चाळीस सीट लढतात आहे, प्रधानमंत्री बनायला दोनशे बहात्तर खासदार लागतात आणि त्यामुळे पुन्हा एकदा हा देश कुठं नेऊन पाहतात आहे. मला वाटतं उद्धव ठाकरेंना अजून समजलं नाही आहे की त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करावं. बाळासाहेबांचा विचार काय होता, तो कसा त्यांनी पायदळी तुडवला याचा विचार त्यांनी केला पाहिजे. आणि या महाराष्ट्रात आता ही त्यांची शेवटची निवडणूक आहे, यानंतर महाराष्ट्राची जनता ही त्यांना पूर्णतः सोडणार आहे.